धनुरास. धनुराशीसाठी हा सप्ताह पूर्णपणे अनुकूलच परिणाम देणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला तुमची निर्णय क्षमता वाढवावी लागणार आहे, कारण तुम्ही ठरविलेल्या प्रत्येक योजना सफल होण्यासाठी तुम्हाला तुमची निर्णय क्षमता ही भक्कमच ठेवावी लागणार आहे. सोबतच तुम्ही कोणतेही निर्णय अगदी धडाडीने घ्याल, त्यामुळे तुम्हाला क्षितिज विस्तृत झाल्यासारखे वाटेल आणि आपण कोणतेही कार्य करण्यासाठी जास्त परिश्रम कराल. जे काही टार्गेट किंवा ध्येय तुम्ही ठरविलेले होते ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही जास्त प्रयत्न कराल. तुम्ही काहीतरी नवीन योजना आखाल, तुमच्या कार्यक्षेत्राच्या आधारे नवीन काम कराल आणि त्यामुळे तुमच्यावर जबाबदाऱ्याही पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये वाढतील. सोबतच स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट कराल आणि एक प्रकारची नवीन जिद्द तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. आपण जे कोणतेही काम करत असाल किंवा करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची साथ मिळेल. सोबतच आपले वरिष्ठ मंडळी किंवा सहकारी मंडळी आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये मदतच करतील आणि त्यामुळे तुम्ही भरपूर आत्मविश्वासाने कोणतेही काम पूर्ण कराल. नवीन उत्साह तुमच्यामध्ये संचारल्यासारखे तुम्हाला वाटेल. वरिष्ठ मंडळी आपल्या कामाचे कौतुक करतील आणि त्याबरोबरच आपल्या आर्थिक लाभातही भरपूर वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्याला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये प्रगती हवी असेल तर आपल्याला आधी येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारावे लागतील आणि त्यातूनच नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील आणि प्रगतीचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. तरी येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारा आणि पूर्णही करून दाखवा. कमिशनचे किंवा ट्रेडिंगचे काम जर तुम्ही करत असाल तर अपेक्षित यश मिळण्याची दाट शक्यता आहे. दीर्घ मुदतीची कुठेही गुंतवणूक जर तुम्ही केलेली असेल किंवा जमीन किंवा स्थावर मालमत्तेपासून एखादा तुम्ही आर्थिक व्यवहार करणार असाल तर त्यातूनही भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. दानधर्म म्हणा किंवा पूजापाठ यासारख्या धार्मिक कार्या कार्यांवर तुम्ही पैसे खर्च करण्याची शक्यता आहे, परंतु या कार्याचा संपूर्ण लाभ तुम्हाला तुमच्या पूर्ण परिवाराला मिळेल आणि तुम्ही अध्यात्माकडेही ओढले जाल. विवाह इच्छुकांना विवाह जुळण्याची शक्यता आहे किंवा एखादे स्थळाकडून सकारात्मक प्रतिक्रियाही मिळू शकेल, तरी त्याचा लाभ घ्या. रिलेशनशिपमध्ये जर तुम्ही असाल तर आपल्या पार्टनरची त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम प्रगती होईल आणि त्यामुळे आपण दोघेही खूप प्रसन्न असाल. व्यावसायिक वर्गाला अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील, सोबतच आर्थिक फायदाही जास्त प्रमाणामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्या महत्त्वाकांक्षा या सगळ्यांमुळे वाढणार आहेत आणि पुढील वाटचालीसाठी तुम्ही सज्ज व्हाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला मिळालेले उद्दिष्ट किंवा जबाबदारी तुम्ही पूर्ण कराल आणि तेही दिलेल्या वेळेतच पूर्ण कराल. सोबतच आपण घेतलेल्या निर्णयाचे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भरभरून कौतुकही होईल. परंतु एक गोष्ट जरा जपूनच करा, ती म्हणजे तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा, नाहीतर अचानकपणे किंवा नकळतपणे तुम्ही कोणाचे तरी मन पण दुखवण्याची शक्यता आहे, त्यामुळे जरा जपूनच. तरुण वर्गाला आपल्या निर्णय क्षमतेमुळे क्षितिजही आपल्यासमोर छोटे वाटत असेल. भरपूर संधी आपल्याकडे चालत येतील, फक्त आपण याचा पुरेपूर लाभ घ्या. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी भरपूर कष्ट करा.
सोबतच जर तुम्ही कोठे नवीन नोकरी शोधत असाल तर तिथेही आपल्याला सकारात्मकच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. परंतु पाहिजे तशी नोकरी मिळेलच याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण जी कोणती मिळेल त्याच्यामध्ये समाधी राह समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये म्हणा किंवा भागीदारीमध्ये म्हणा व्यवसाय करू सुरू करण्याच्या विचारात असाल तर थोडंसं विचार करा, लगेच निर्णय घेऊ नका. इतरांशी बोला, सल्लामसलत करा आणि मगच भागीदारीमधील व्यवसाय करायचा का नाही याचा विचार करा आणि त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या. महिला वर्गाला प्रवास करण्याचे योग आहेत. बऱ्याच दिवसांपासून आपण याच्या विचारात जर होतात तर हीच ती वेळ आहे. हवे असेल त्या ठिकाणी जा, प्रवासाला जा आणि त्याचा आनंद घ्या. एखाद्या तीर्थ ठिकाणी किंवा देवदर्शनाला पण जाण्याची शक्यता आहे. सोबतच ज्या कोणी महिला व्यवसाय करत असतील किंवा लघु उद्योजिका असतील तर त्यांनाही त्यांच्या क्षेत्रामध्ये एक प्रकारची नवीन संधी मिळतील स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी. तरी तुम्ही त्या संधीचा लाभ घ्या आणि त्या संधीमुळे तुम्हाला नवीन ओळख्या होतील आणि नवीन ओळख्यांमुळे तुमची जो कोणता व्यवसाय आहे त्याच्यातही वाढ होण्याची शक्यता आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा नीट विचार करा आणि त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच जर कोणी महिला लेखन क्षेत्रामध्ये असतील तर त्यांच्याकडून उत्तम लेखन होईल आणि भरपूर प्रमाणामध्ये ते प्रसिद्धही होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांना तुम्ही वाट मोकळी करून द्या. तुम्ही जरा व्यक्त होण्याचा प्रयत्न करा. स्वतःची अशी वेगळी ओळख तुम्ही निर्माण करा. बघा, यश नक्कीच तुमचे आहे. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता आहे. सोबतच एकाग्रतेमध्येही भरपूर वाढ झाल्याची तुम्हाला दिसून येईल आणि तुमचे मनही शांत असेल. स्पर्धा परीक्षेची जर तयारी कोणी करत असतील तर त्यांची काही नवीन ओळख्या होतील, त्याचा फायदा त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये करून घ्यावा. सोबतच एखाद्या नवीन मार्गदर्शकही त्यांना प्राप्त होतील, जे तुम्हाला नवीन काही एक ट्रिक्स म्हणा किंवा अभ्यासाची पद्धती तुम्हाला शिकवतील. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह खूप उत्साहाचा असा जाणार आहे, परंतु सोबतच आपली तब्येत अगोदर सांभाळा, कारण एकदम काही व्याधी तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. अचानकपणे थकवा येईल, प्र थकवा येईल तर प्रथम आपले आरोग्य आणि नंतरच कोणतेही काम करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला नवीन आव्हाने, अनुभवे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.